सातारा लोकसभा आणि शरद पवारांची पावसात सभा. राजकारणात या घटनेची नोंद करून ठेवण्यात आली आहे. पवारांच्या एका सभेने वारं फिरवत उदयनराजे भोसलेंना आसमान दाखवलं. श्रीनिवास पाटील विजयी झाले. ही घटना आहे दोन हजार एकोणीस लोकसभा पोटनिवडणुकीची. आता पुन्हा एकदा शरद पवारांनी साताऱ्यातून तगडा पैलवान रिंगणात उतरवलाय. स्थानिक खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढणार नसल्याचं सांगितल्यानंतर शशिकांत शिंदेंना शरद पवार गटाने उमेदवारी जाहीर केली आहे. शशिकांत शिंदे नेमकं यांचं नाव समोर कसं आलं? नेमकं शशिकांत शिंदे आहेत तरी कोण? पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. सातारा लोकसभेची निवडणूक श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणास्तव लढण्यास नकार दिला आणि यानंतर त्यांचे चिरंजीव सारंग पाटील यांचं नाव चर्चेत आलं. त्यासाठी जनसंपर्क वाढवण्यासही त्यांनी सुरुवात केली होती. मात्र पक्षातील नेत्यांची नाराजी ओढावून घेणं शरद पवारांना परवडणारं नव्हतं. यामुळे सारंग पाटील शर्यतीतून बाहेर पडले. यासह बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, सुनील माने यांची नावंही पुढे आली. शरद पवार गट उमेदवारांची चाचपणी करत होता. पृथ्वीराज चव्हाणांचंही नाव पुढे आलं होतं. मात्र पक्षचिन्हाच्या मुद्द्यावर अडलं. सगळी समीकरणे लक्षात घेता पक्षाचे निष्ठावंत शिलेदार मानले जाणारे शशिकांत शिंदेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. सातारा जिल्ह्यातील राजकारणात प्रभाव असलेल्या व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणजे शशिकांत शिंदे. माथाडी कामगारांचे नेते म्हणूनही त्यांची जिल्ह्यात ओळख आहे. शिंदे यांनी जावळी आणि कोरेगाव या दोन विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. या दोन्ही तालुक्यात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांच्यासोबत आहे. साताऱ्यासाठी शरद पवार यांच्याकडून शशिकांत शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. मात्र भाजपकडून साताऱ्यात अद्याप उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण उदयनराजे भोसले यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. यामुळे उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे यांच्यात सातारा लोकसभेत टफ फाईट होणार आहे. Bureau report, My Mahanagar, Mumbai.